नाशिक जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षपदी वनिता मुळाने ढेरिंगे यांची नियुक्ती करण्यात आली असून अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा आणि महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे यांनी जाहीर केला. कल्याण येथे पार पडलेल्या प्रदेश महिला काँग्रेसच्या विस्तारित कार्यकारिणी बैठकीत अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या महासचिव आणि महाराष्ट्र प्रभारी शिल्पी अरोरा यांच्या प्रमुख उपस्थितीत संध्याताई सव्वालाखे यांच्या हस्ते वनिता मुळाने ढेरिंगे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. राजकारणाचा वारसा त्यांच्या वडिलांकडून मिळाला असून त्यांचे वडील शांताराम बापू मुळाने हे त्र्यंबकेश्वर पंचायत समिती सभापती म्हणून कार्यरत होते. नियुक्तीनंतर वनिता मुळाने ढेरिंगे म्हणाल्या, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकात महिला काँग्रेसचे संघटन अधिक भक्कम करून जास्तीत जास्त महिलांना राजकीय प्रतिनिधित्वाची संधी मिळावी यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. तसेच लवकरच नाशिक जिल्ह्यात महिलांचा एक भव्य मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. वनिता मुळाने ढेरिंगे यांच्या निवडीमुळे जिल्ह्यात उत्साहाचे वातावरण आहे.
मुळाने ढेरिंगे. अ, आज माझी अ, नाशिक अ, ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षपदी अ, नेमणूक झाली आहे. माझ्यावर आमच्या महाराष्ट्र अ, अ, प्रदेशच्या अ, अ, अध्यक्षा संध्याताई सवालाखे यांनी जो माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, त्या विश्वासास पात्र ठरून, तसेच आमचे ना अ, नाशिक जिल्ह्याचे जे ज्येष्ठ नेते आहेत, अ, महाराष्ट्र प्रदेश अ, प्रदेशचे उपाध्यक्ष राजारामजी पानगावणे, तसेच उत्तरचे आमचे रमेशजी कहांडोळे, तसेच आमचे अ, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष भारत टाकेकरजी व आमचे नाशिक जिल्ह्या अ, अ, शहराचे अध्यक्ष अ, आकाशजी छाजेड, तसेच आमच्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षा स्वातीताई जाधव यांच्या ने- अ, मार्गदर्शनाने, तसेच या लोक अ, या, या श्रेष्ठींनी जो माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, त्या विश्वासास मी नक्कीच पात्र ठरेल आणि महिलांसाठी मा- मी जास्तीत जास्त मला कसं म्हणजे न्याय देता येईल, महिलांवर जो आज अत्याचार होतोय त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारे कसं काम करता येईल, त्यांच्यासाठी मी आज म्हणजे पुढे मी काय करू शकते याच्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेल. तसेच अ, तसेच माझे वडील अ, त्र- त्र्यंबक तालुक्याचे अ, उपसभापती राहिलेले पंचायत समितीचे, त्यांचाही मला मार्गदर्शन होतं. त्यांच्याही मी अ, म्हणजे त्यांच्याही अ, याच्याने मी प्रेरित होऊन आणि कसं मला म्हणजे प्रामाणिकपणे कसं मी पक्षासाठी काम करेल, पक्ष मजबूत करण्यासाठी मी जास्तीत जास्त कसा प्रयत्न करता येईल, महिलांचं संघटन करण्यासाठी माझ्याकडनं प्रामाणिक प्रयत्न होतील, तसेच महिलांना न्याय देण्यासाठी सुद्धा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
सामाजिक कार्याची आवड, राजकारणातील सक्रियता, महिलांमध्ये असलेला दांडगा जनसंपर्क तसेच सदैव प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे सेवाभावी व्यक्तिमत्व म्हणून त्या ओळखल्या जातात. याशिवाय त्या नाशिक जिल्हा ग्रामीण महिला काँग्रेस तसेच मराठा महासंघ नाशिक जिल्हा महिला सरचिटणीस म्हणूनही जबाबदारी सांभाळत आलेल्या आहेत. अशा समृद्ध सामाजिक राजकीय अनुभवाच्या कार्यकर्तीची निवड झाल्याने परिसरात समाधान आणि आनंद व्यक्त होत आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, खासदार शोभाताई बच्छाव, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष रमेश कहांडोळे, दक्षिण जिल्हा काँग्रेस अध्यक्ष भारत टाकेकर, नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड, प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष शरद आहेर, सचिव राहुल दिवे, शहर महिला काँग्रेस अध्यक्षा स्वाती जाधव, माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, माया काळे, मीरा साबळे आदी मान्यवरांनी अभिनंदन केले.